या ठिकाणी मी नंदागवळे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या लातूर जिल्हा वकील मंडळाच्या सर्व सदस्यांसाठी दोन शब्द मनोगत व्यक्त करावं म्हणून विनंती करतो.
लातूर जिल्हा विधी संघाचे अध्यक्ष आदरणीय जगताप साहेब, सर्व मान्यवर, विशेष म्हणजे सरप्राईज आहे मला हे आज, म्हणजे मला माहितीच नव्हतं. आता जस्ट एक मिनिटापूर्वी महेशने सांगितले आपण चहा घेत होतो आणि सर आपल्याला बोलवले म्हणजे बारमध्ये आणि आपला सत्कार करणार आहेत असं सांगितलं, त्यामुळं मला थोडा आनंदही झाला, कारण बऱ्याच वर्षात बारमध्ये एंट्रीच केलेली नाही. कारण मी ज्यावेळेस गेलोय 2015मध्ये इथून गेलो आणि त्यानंतर योगच आला नाही मध्ये येण्याचा. म्हणजे या परिसरामध्ये यायचं म्हणजे काय, आम्ही रेग्युलर सतत म्हणजे दिवसभरातून 4 वेळा तरी राऊंड मारायचो आम्ही. म्हणजे या पाठीमागाचा इकडे म्हणजे SV Tapadia साहेब यांच्याकडे आम्ही काम करायचो, पाठीमागाच्या बाजूला चहा, त्यानंतर सगळे मित्रमंडळ पाठीमागं. म्हणजे खूप आनंद वाटला आज आपल्या सगळ्यांची हा जो प्रेमाचा हे जे आपुलकी दिलेली आहे तुम्ही मला, हे सगळं पाहून मला असं भरभरून आलेलं आहे. कारण काय झालं तुम्हाला सांगतो, 2015पासनं म्हणजे मी प्रतीक्षेत होतो, कुठं ना कुठं आपल्या लोकांमध्ये ही जी गोष्टी मिळतात ना हे खूप आनंदाच्या असतात. म्हणजे सत्कार फॉर्मल इन्फॉर्मल ह्या गोष्टी आपण स्वीकारत असतो बऱ्याच ठिकाणी, तर त्या सत्कारामागची जी भावना असते ती सगळ्यात महत्त्वाची असते. कारण कसं इथं आलं की जरा वेगळं वाटतंय, कारण तुम्हालाही माहिती आहे, कारण बरेच लोक आपले गेलेले येतात येऊन जातात, त्यावेळेस आम्हालाही वाटतं आपल्यालाही कधीतरी इथं जायला मिळावं, या लोकांमध्ये दोन गोष्टी यांच्याकडनं आपल्याला मिळाव्या, त्यांचं प्रेम आपल्याला मिळावं ही आमची भावना असते. म्हणजे आपण सर्वांना माझं एक आव्हान असेल, आपल्या बारमधून जे जे लोक जात आहेत ते जर कधी येत नसतील तरी त्यांना बोलवा, कुठल्या तरी निमित्तानं कार्यक्रमाला बोलवा. काय होतं माहिती आहे का, तुटल्यासारखं होतं एकदम. कारण कसं आहे, हाच एक परिवार आहे, मित्रमंडळ जे आहेत आपले तोच परिवार आहे. कारण हा परिवारामध्ये परत परत येणं गरजेचं आहे आणि इथं आल्यानंतर उत्स्फूर्तपणे पुन्हा जाऊन काम करण्याची शक्ती मिळत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना आव्हान करेन, कारण हा उपक्रम आता पहिल्यांदाच तुम्ही राबवलेला दिसतोय, कारण मला आज म्हणजे भरभरून आलेला आहेच. तर तेच तुम्हाला मी परत एकदा आव्हान करतो, आमच्या बाकी जी लोक आहेत आपल्या इथून गेलेले त्या सर्वांना बोलवून आपण कुठल्या तरी निमित्तानं वर्षातून एखादा कार्यक्रम ठेवून आपण सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करावा. कारण कसं असतं, प्रत्येकाची इच्छा असते, कामामध्ये बिझी असतात सगळे, येऊ शकत नाही. तर मी सगळ्यांना आव्हान करेन आणि या सत्कारासमोर आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
या ठिकाणी नंदागवळे साहेबांनी अतिशय मनमोकळ्यापणाने या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले आणि आपल्याबद्दलची जी भावना आहे ती या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष YD Jagtap sir यांना विनंती करतो की आपण दोन शब्द व्यक्त.
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आपल्या लातूर जिल्हा वकील मंडळाचे सदस्य नंदागवळे साहेब, माझे कार्यकारिणीतील सगळे सहकारी, माझे लातूर जिल्हा वकील मंडळाचे सर्व सदस्य, मित्र, सिनियर्स, ज्युनियर्स. नंदागवळे साहेब आल्याची माहिती झाली आणि आमच्या सचिवांच्या डोक्यात त्यांच्या सत्काराचं नियोजन आलं. त्या अनुषंगानं फोनवर सगळी तयारी झाली. तसं पाहायला गेलं तर आम्ही संधी शोधत असतो एखादा मोठा कार्यक्रम करण्याची, पण आपली नियुक्ती झाल्याचा आनंद आमच्या गगनात मावला नाही आणि म्हणून आपण इथं आलात म्हणून कळल्याबरोबर या छोटेखानी कार्यक्रमाचं नियोजन केलं. 15 ऑगस्ट दिवशी जरी आपण इथं म्हणजे आलेत असं समजलं असतं किंवा आपण इथं जरी अटेंडन्स दिलं असतं तर आपण एक मोठा कार्यक्रम नियोजित केला होता.
तरी मोठा झाला.
त्या कार्यक्रमातच या गोष्टी जाहीरपणे घडल्या असत्या. उलट नंदागवळे साहेबांनी सांगितलं की सगळ्याच जे कुठले नियुक्त्या झालेल्या आहेत त्यांना बोलवत जावं वगैरे. आम्ही खरंच त्याच मानसिकतेनं असतो, पण काही जणांना त्याचा थोडा अवघडा वाटतो. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला आम्ही पण टाळलेलं असतं. उलट आम्हाला वाटतं की आमच्या सदस्यांनी आम्हाला भेटायला कुठलीच किंतु परंतु करू नये, म्हणजे कारण तुम्ही हे तुमचं माहेरघर आहे, तुम्हाला इथं यायला कुठलीच अडचण नाही किंवा तुम्ही इथं येण्यानं तुमच्या सर्व्हिसवर काही त्याचा परिणाम होईल असंही काही नाही. म्हणजे इव्हन डिगे साहेब सुद्धा प्रोटोकॉल सगळे बाजूला ठेवून आपल्याला भेटून जातात. फक्त काही गोष्टींचा त्यांचा आग्रह असतो की बाबा लय फ्लॅश करू नका वगैरे, आणि ते ठीकठाक असतं. म्हणजे पण आज खरंच तुमचं तोंड भरून कौतुक करावं असं वाटतं. JMFC म्हणून जॉईन होणं, एवढा सगळा म्हणजे कार्यकाल पार पाडणं, तुमची जजमेंट्स मागवली गेली असतील, त्याची शहानिशा झाली असेल, त्याच्यावर अभ्यास झाला असेल आणि मग आपली पदोन्नती एवढ्या महत्प्रयासानं फायनल झाली असेल, त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक करतो. कारण तसं कौतुक याच्यासाठी की तुम्ही प्रॅक्टिसमध्ये मला ज्युनियर आहात पण आता खरंच मोठं पद आहे आणि आम्ही अशी इच्छा व्यक्त करतो की एक दिवस डिगे साहेबासारखं निदान निदान उच्च न्यायालयापर्यंत आम्हाला तुम्हाला बघण्याचा मौका मिळावा आणि असंच तुमची नियुक्ती झाल्यानंतर ADJ म्हणून होईल तेव्हा, उच्च न्यायालय म्हणून होईल तेव्हा आम्ही तुम्हाला सत्काराला बोलवावं, तेव्हा सुद्धा मीच अध्यक्ष राहावं.
वा वा.
ADJ.
बार काउन्सिलचे, बार काउन्सिलचे, महाराष्ट्र गोवा.
तेवढ्या दिवसात असं करूच ना आपण.
हा, कुठल्या कुठले बाबा. तर परत एकदा आपल्याला पुढील कार्य वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या छोटेखानी कार्यक्रमाचे माझं
आभार प्रदर्शनासाठी आता यामध्ये सर्वात यावेळेस अध्यक्षांनी काही आभार मानून माझी कम म्हणजे हे केलं नाही.
आज काय चोरलं ना?
तर आज आपल्या समोर नंदागवळी साहेब, आपले भूमिपुत्र, आपले लातूरचे वकील मंडळाचे सदस्य, आज आपल्या विनंतीला मान देऊन आले. या ठिकाणी मला एक आवर्जून सांगायला आवडेल की मी इथं स्वामी समर्थ आपले हे अक्कलकोट येथे माझ्या कोर्टाच्या कामासाठी गेलो होतो. त्यावेळेस नंदागवळी साहेब तिथं होते. मग मी त्यावेळेस काम करत असताना मला काही प्रतिसाद भेटला नाही तिथं त्या क्लर्कचा, आणि क्लर्कचा प्रतिसाद भेटला नाही, त्यांनी म्हणले की तुम्ही तारखे दिवशी या. आणि त्याप्रमाणे मग मी वापस निघालो. पण तिथले जे तत्कालीन अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितले की इथं जे साहेब आहेत ते तुमच्या लातूरचेच आहेत. मग लातूरचे आहेत म्हणल्यावर मग नाव विचारलं. मग नाव विचारल्यावर आता ह्यांचे जे मेहुणे आहेत, आता सध्या जे डिस्ट्रिक्ट जज आहेत नागपूरला, ब्रह्मानंद धानुरे सर, ते माझ्या परिचयाचे होते. मी त्यांना फोन लावला आणि असं असं आलोय म्हणलं आम्ही इथं. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, डायरेक्ट साहेबांना कॅबिनमध्ये जाऊन भेटा. आता मी म्हणलं न्यायाधीशांना कॅबिनमध्ये जाऊन भेटण्याची माझी तशी कधी म्हणजे प्रसंग आला नव्हता, मग काय करायचं? मग त्यांनी नंबर दिला मला ह्यांचा, सरांचा, आणि त्याप्रमाणे मी मॅसेज केला. मग सर 2 वाजले, 2 वाजता सर कॅबिनमध्ये आल्याच्या नंतर सरांनी लगेच तिथल्या कर्मचाऱ्याला सांगितलं की ती लातूरचे आले, त्यांना बोलून घे. मग आम्ही मध्ये गेलो, कॅबिनमध्ये बसलो, सरांच्या चहा पाणी केला. पण माझी गडबड काय होती की मला काय वाटायचं की आता 2 ते 2.5च ब्रेक असतो, यांना जेवायला जायचं असेल. मी काय म्हणायचं, ठीक आहे सर येऊ का? सर म्हणजे तसं नाही, बघा म्हणले आपण चहा वगैरे घेऊ. चहा घेतला, चहा बिस्किट सगळं घेतलं. सरांनी मन मोकळ्या गप्पा मारल्या आमच्यासोबत. आणि त्यावेळेस मग तो तिथून ती कर्मचारी वगैरे सगळे जागी झाले की बाबा हे लातूरचे वकील साहेब आहेत, साहेबांच्या कॅबिन मधून आले. त्यांनी आल्या आल्या मला सगळं मॅटरचं माझं काम पण करून दिलं आणि माझी पुढची चक्कर वाजली. हा प्रसंग मी आवर्जून मुद्दामून सांगतोय की एक सरांचा जो स्वभाव आहे, जी आपुलकी आहे आपल्या लातूर जिल्हा वकील मंडळाविषयी, ती त्या प्रसंगामधून दिसून येते. तर आता याच्यानंतर आपले जे सरांचे मेहुणे आहेत ते डिस्ट्रिक्ट जज झाल्याबद्दल त्यांना पण आपण आमंत्रित करणार आहेत, पण ते सध्या ट्रेनिंग पिरियडमध्ये असल्यामुळं ते वेळ देऊ शकत नाही. सरांच्या विनंतीप्रमाणे आपण सर्व जे आपले जे सदस्य आहेत, जे पुढे न्यायाधीश झाले किंवा वेगळ्या क्षेत्रात आहेत, त्या सर्वांना बोलून आपण नंतर कार्यक्रम घेणारच आहे. तरी सरांनी असंच आमच्या विनंतीला मान देऊन इथं सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी सरांचे विशेष आभार मानतो आणि थांबतो.